नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रवीण. तर आज आपल्याला खरसुंडीच्या सिद्धनाथ देवाची यात्रा असते, सर्वात मोठा बैल बाजार असतोय. तर इथं आपण आलो आहेत आणि इथं आपलं भैया आहेत, तर त्यांच्या आता इथं दावण लागलेले आहे. भैया, काय सांगताय किंमत याची काय?
याचं सांगते 90,000.
90,000?
हा.
कितीपर्यंत मागते काय याला?
त्या 70,000 मागितलाय. पण ते त्यांचं म्हणणं काय, द्यायच केवढ्याला काय बोला म्हणते ती.
हां.
वडील म्हणते तर त्याच्या आत द्यायचं नाही म्हणते तर.
कितीच्या?
70च्या आत.
70च्या आत काय नाही. गाडीला शिकवला याला काय का?
सगळ्याला चालू आहे हा. नांगराला, कुळवाला, बैलगाडीला चालू आहे.
आणि गया पण रेतन करताय वाटतं तुम्ही?
होय होय.
किती गया झाले त्या काय आतापर्यंत?
गया झाले ते की त्याच्या 40 भर झाले त्या.
40 भर?
हा.
किती वर्ष झालं आपल्याकडे बैल आहे काय?
हे झालं की 3-4 वर्ष झाले आपल्या बैल आहे.
हां. म्हणजे आपल्या गावातल्या आजूबाजूच्या गाई चालू आहे म्हणा.
चालू जाय त्या.
ह्याची काय पैदास वगैरे काय आहे का?
पैदास आहे ते की.
कुठं आहे त्या काय?
एक ती पडेल, एक हाय, एक घरी आहे या.
हां.
हा.
बरं, फायनल कितीला सुटेल काय बैल ह्यो?
बैल त्यांचं म्हणणं आहे 70 आलं तर ते, नाही तर ते नाही फायनल. त्यांचं म्हणणं आहे.
हां, किती वर्षाचा आहे काय बैल आता?
बैल आता झाली 3-4 वर्ष झाली.
दाताला कसा जुळला आहे?
दाताला नाही जुळला, शिल्लक आहे अजून.
किती दाते आता?
आता 7 ते.
साय दाते.
हा.
हां, चालतंय चालतंय. आता मग आप कितीपर्यंत मागणी कशी कशी चालू आहे काय याची?
त्याला मागते ते, एक जण गेला मागाय 60,000ला मागून.
हां.
मग आता त्यांचं काय अपेक्षा असेल काय, त्यांचे ते बोलणं चालणं असेल काय.
हां.
हा.
चालतंय, जरा पुढची दाखवाय चला.
हे पुढचे आहेत तिथं.
ह्याचं काय सांगताय काय?
याचं सांगते ते 1.10.
1,10,000?
हा.
असं काय आहेत गुणवंत?
हे गुणवंत, ह्याला पावड फुल आहे गाडीला बघून.
फुल पाऊंडाचं?
फुल पावंड.
हां, कितीपर्यंत सुटेल काय हे?
त्यांचं म्हणणं आहे लाख आलं तर द्यायचं, नाही तर द्यायचं नाही.
वळू टाईप दिसतोय राव ही पण.
आणि दोन्ही पण टाईपमध्ये मोडतंय ती.
हां.
त्या बस्तर नाही, बिस्तर नाही, काय नाही.
हां, इथं आल्यापासून कितीपर्यंत मागणी चालू आहे काय याची, कसं आहे काय?
त्याला अजून माघारी तू म्हणले ते.
हां.
म्हणजे लाखाला मागितलाय.
हां.
मग काय इकडे तिकडे करून बघू म्हणले.
म्हणजे थोडक्यात व्यवहार पडलाय म्हणा.
हा, थोडक्यात पडला व्यवहार.
दाताला कसं आहे काही?
दाताला आदत आहे अजून.
आणि दात लावला नाही म्हणा?
दात लावला नाही अजून.
हां, तर आणि किती दिवस आहे दात लावाय बाकी?
दात लावाय अजून करगणीपर्यंत लावत नाही ती दात.
म्हणजे आणि एक 1.5 महिना लावत नाही हां, चालतंय चालतंय.
1.5 महिना लावत नाही.
चला पुढचा दाखवाय चला या. ह्याचं काय सांगताय काय?
ह्याचं 1.20 सांगतो या.
1,20,000?
हा.
ह्याला कुठं गाडीला शिकवला का नाही?
हे नुसत्या गाडीला शिकवलाय.
म्हणजे फेऱ्या काढायला काय?
फेऱ्या काढायला.
हां, ह्याची काय सांगताय किंमत?
ह्याची 1.20 हजार सांगतोय, 1,20,000.
कितीपर्यंत मागणी चालू आहे का इथं आल्यापासून?
ह्याला मागितलाय की 90ला मागितलाय.
हां, म्हणजे एक 30,000चा व्यवहार पडलाय म्हणा. तुमच्या अपेक्षा किती आहे काय?
आपल्या अपेक्षा आहे 1.10 यावावं.
एकदा म्हणजे एक 20,000चा व्यवहार पडलाय म्हणायचं.
हा.
बरं, आपलं फायनल कितीला सुटेल काय हे?
फायनल सुटेल की लाखापर्यंत सुटेल.
लाखापर्यंत फायनल सुटेल म्हणायचं.
होय.
किती महिन्याचं आहे काय पिल्लू हे?
हे असेल की 4-5 महिन्यात असेल.
5 महिन्याचं?
हा, नाहीतर 10 महिन्यात असेल.
10 महिन्याच्या आसपास आहे म्हणायचं.
हम्म.
चालतंय चालतंय. आता ह्याचं म्हणजे पायाला एक असं आहे खटखट म्हणा सगळीकडे.
सगळं खटखटीत आहे. हा.
ही कोणती जात आली म्हणा त्याची?
हे आपले खिलार.
खिलार.
हा.
म्हणजे कोसा खिलार, धनगरी खिलार, कसलं का?
धनगर, धनगर.
धनगरी टाईप मध्ये मोडतंय म्हणायचे.
हा.
म्हणजे आपल्या त्या मोठ्या बैलाचीच पैदास आहे का?
मोठ्या बैलाची पैदास आहे ती की घरी एक दोन तीन आहे ती, ही एक आहे.
ही पण त्याचीच आहे ना?
त्याचीच आहे.
चला, पुढचं दाखवा याने. या गाईचं काय सांगताय काय?
गाय सांगतोय 70,000.
70,000. कितीपर्यंत मागते ते काय गाईला?
गायला मागितल्या की 60 पर्यंत मागितल्या.
60 पर्यंत?
हा.
तुमच्या अपेक्षित किंमत किती आहे काय गाईची?
गाय सांगतोय 70,000. काय इकडे तकडं आलं तर द्यावं म्हणतो या.
कितीपर्यंत?
काय 65 पर्यंत देव टाकू म्हणतोय.
65 पर्यंत द्यायची म्हणायचं चालू आहे म्हणायचं. म्हणजे थोडक्यात व्यवहार पडलाय म्हणायचं गाईचा.
थोडक्यात व्यवहार पडला या.
गाईची काय पैदास वगैरे काय आहे का?
गाई पैदास आहे की ती तिच्याच पोटचं ही वासरू आहे.
ती पण तिच्याच पोटचं आहे?
हा, ही पण त्याच्याच पोटचं आहे.
ही पण तिच्याच पोटचं. बरं, फायनल कितीला सुटेल काय गाय?
काय सांगितलंय आता मग तेवढ्याला सुटेल, नाही तर नाही.
किती वर्षाची आहे गाय आता?
हा.
गाय किती वर्षाची आहे?
गाई झाली की चार येत झाली ती.
बरं, आता दूध किती देते काय गाय, कसं आहे काय?
पिलू पिऊन तिचं 1 लिटर दूध काढायचं.
1 लिटर दूध काढायचं.
हा.
चालतं चालतं. ह्याचं काय सांगता ह्या पिल्ल्यात आता?
ते सांगतोय 50,000.
50,000. कितीपर्यंत मागते ते काय याला?
ह्याला मागते ती 30-35 हजारला मागते ती.
35 पर्यंत चालू आहे म्हणा मागणी. आपल्या अपेक्षित किंमत काय आहे काय?
ते 45.
हां, ही पायाला कसलं शिंगाला कसलं आहे काय?
एक नंबर बाई लागत निघणार.
बाय लागतच.
हा. काळ्या नक्की ते.
हा, चालतंय. म्हणजे काळं खोर.
हा.
शिंग पांढऱ्यामध्ये, नागपुडी कशी आहे काय याची?
चांगला आहे, प्लेन मध्ये आहे.
हा, प्लेनमध्ये.
हा.
एवढी जाते का आणि काय ते?
एवढी जायती. हा, ते खाली एक चालू आहे ते.
हा, त्याचा किती झालाय काय व्यवहार?
त्याला मागते ते 40 पर्यंत. आता चालला व्यवहार त्याचाच.
त्याचा चालू आहे.
हा.
चालतं चालतं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
दादासोर रामारी राजगे.
हां, गाव?
गाव मोडेवाडी.
Mobile number?
9975684466.
चालतंय, धन्यवाद.
हा.
तर मित्रांनो, यांची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपलं सांगली प्रवीण यूट्यूब पेज सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे माहिती पाहिजे आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.